ICC champions ट्रॉफीमध्ये भारतानं मिळवलेला विजय हा अतिशय वाखणण्याजोगा असल्याचं माजी क्रिकेटपटू दिलीप वेंगसरकर यांनी शिर्डीत म्हटलंय. भारतीय क्रिकेट संघाचे माजी खेळाडू दिलीप वेंगसरकर यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं मनोभावे दर्शन घेतलं. दर्शनानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सत्कार केला. यावेळी मंदिर विभागाचे प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आदी उपस्थित होते. दिलीप वेंगसरकर हे साईबाबांचे निस्सीम भक्त असून ते नेहमीच साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीमध्ये हजेरी लावत असतात. दर्शनाच्या नंतर माध्यमांशी त्यांनी संवाद साधला. कालच्या भारताच्या विजयाची खात्री होतीच, खूप सुंदर खेळी सर्वच खेळाडूंनी केल्याचं त्यांनी या प्रसंगी आपल्या मनोगतात म्हटलं.
की आम्ही इकडे आज आलो, खूप छान दर्शन झालं आणि आम्ही CEO Gadilkar साहेब पण इकडे आहेत, तर त्यांनी अप्रतिम व्यवस्था केलेली आहे इकडे. खूप प्रसन्न वाटतं इकडे आल्यानंतर मला. आमची अख्खी फॅमिली इकडे येते, पण यावेळेस येऊ शकले नाहीत. तर मी आणि आमचे मित्र इकडे आलेले आहोत इकडे आज आणि अत्यंत समाधानी आहोत आणि खूप बरं वाटतं इकडे आल्यानंतर. आणि खूप छान व्यवस्था केली आहे, अप्रतिम व्यवस्था केलेली आहे. आम्ही एक्सपेक्ट केलं होतं, आपली टीम खूप चांगली होती, चार स्पिनर्स पण होते, ते ऑलराऊंडर्स होते, त्या रोहित शर्मा आणि विराट कोहली पण चांगले फॉर्ममध्ये बरोबर आले, वेळेवरती आले, ते बघून खूप आनंद झाला. आणि आरामात जिंकले हे बघून आणखी बरं वाटलं, कारण आम्ही अपेक्षा होतीच माझी की आपला संघ चांगली कामगिरी करेल म्हणून, आणि त्याप्रमाणे आपला संघ जिंकला, खूप छान खेळले.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.